आपण ॲमेझॉनवरनं 200 ग्रॅमची 5 पाकिटं हिंग मागवली होती, म्हणजे ही झाली. आता हे गुजरातीत तर मला वाचता येत नाही. 1 2 3 4 5, म्हणजे 200 ग्रॅमप्रमाणे 5 पाकिटं म्हणजे झाले हे 1 किलो. तर आपण 1 किलो हिंग मागवली होती, त्याच्याबरोबर ह्यांनी आपल्याला साधारण 50 ग्रॅम हिंग फ्री दिली आहे. तर मित्रांनो, आज आपण अनबॉक्सिंग करतो एक नवीन प्रोडक्ट जो प्रत्येक गृहिणींना फार उपयुक्त ठरतो आणि तो म्हणजे तो आहे, हे बघा, प्रोडक्ट पॅक केले गुजराती न्यूजपेपरमध्ये, म्हणजे नक्कीच हे प्रोडक्ट आले गुजरातमधून. आता तुम्ही म्हणाल नक्की हे काय आहे, तर मुळात आपण मागवली होती हिंग, जी मागवली होती ॲमेझॉनवरनं. 200 ग्रॅमची 5 पाकिटं हिंग मागवली होती, म्हणजे ही झाली. आता हे गुजरातीत तर मला वाचता येत नाही. 1 2 3 4 5, म्हणजे 200 ग्रॅमप्रमाणे 5 पाकिटं म्हणजे झाले हे 1 किलो. तर आपण 1 किलो हिंग मागवली होती, त्याच्याबरोबर ह्यांनी आपल्याला साधारण 50 ग्रॅम हिंग फ्री दिली आहे. आता सांगायचा उद्देश असा की ही हिंग, आता हिंग तर आपल्याला सगळ्यांनाच लागती. आता हे गुजरातीत लिहिल्यामुळं हां इकडे इंग्लिश आहे, तर हे जे आहे हे लिहिलंय खुशबू ब्रँड हिंग. आता ह्याच्यावरती यांनी म्हटलंय पंडित गृह उद्योग भावनगर, म्हणजे ही आपल्याला हिंग आली आहे ते गुजरातवरून आली आहे. आणि आता हिंगचा प्राईस किती, तर ही जी हिंग आपण मागवली, ही आपण हिंग मागवली आहे 352 रुपयाला. तर 352 रुपये 200 ग्रॅमचं पाकिट नाही, तर 352 रुपयाला 1 2 3, 4 आणि 5 पाकिटं. 352 रुपयाला आपण 1 किलो हिंग मागवली आहे आणि 352मध्ये त्यांनी आपल्याला हे 50 ग्रॅम हिंगचं पाकिट फुकट दिलं आहे. आता ते कॉम्प्लिमेंटरी म्हणा काही म्हणा मला माहीत नाही आहे, पण आपल्याकडं 352 रुपयामध्ये साधारणतः आपण धरूया हे फुकट सोडा, पण आपल्याकडं 1 किलो हिंग मिळालेली आहे आपल्याला. 352 भागिले जर 10 केले तर 35 रुपये 20 पैशाला 100 ग्रॅम असं धरूया आपण, म्हणजे 70 रुपये 40 पैशाला आपल्याला ही 200 ग्रॅम पडली. म्हणजे 35 रुपये 20 पैसेला 200 ग्रॅम आपल्याला ही हिंग पडली, जी मला वाटतं सगळ्यात चांगली आहे. मी ही हिंग गेले बरेच दिवस वापरत आहे. आता ह्या हिंगचा वास तुम्हाला मी दाखवू शकत नाही. ह्यांचे ॲक्च्युली बरेचसे ब्रँड आहेत, पण आता त्यांनी आपल्याला हे 50 ग्रॅमचं पाकिट फुकट दिलंयच, तर आपण काय करूया, हे तुमच्यासमोर एक 50 ग्रॅमचं पाकिट आपण उघडून ह्याच्यात फिलअप करूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे बघा, आता तुम्हाला समजू शकलं की ह्या हिंगचा कलर कसा आहे, ही हिंग काय आहे. आता ह्याच्यात आपली जुनी हिंग होती, आपण ह्या दोन्ही हिंग मिक्स करतोय. आता तर हिंगचा वास खूप स्ट्रॉंग आहे. 35 रुपये 20 पैशात 100 ग्रॅम हिंग. आता तुम्ही ऑनलाईन सर्च करून बघू शकता की तुमच्या भागात हिंगचा काय रेट आहे ते. मला नाही वाटत की 35 रुपयात कुणी हिंग देऊ शकतं. आता हा आपला रिव्ह्यू होता हिंगबद्दल. प्रत्येक घरात आपल्याला हिंग लागतेच लागते. तर हे आपण मागवलं होतं ॲमेझॉनवरून. आता मी ह्याच्यापूर्वी हिंग मागवली होती, पण त्या ब्रँडचं नाव होतं ईगल. ह्यांच्या अजून एक ब्रँड आहे जो आहे 999, आणि मला वाटतं अजून एक ब्रँड आहे ह्यांचा, पण पंडित फार्मास्युटिकल जिथं लिहिलेलं असेल त्यांच्याकडून तुम्ही ही हिंग मागवू शकता. आणि 352 रुपये किलोमध्ये काय वाईट नाही आहे ही हिंग. म्हणजे आपल्याकडं मला वाटतं की काहीतरी 150 रुपयाच्या आसपास 100 ग्रॅम मिळते, म्हणजे ती झाली 1500 रुपये किलो. अर्थात तो पिवळा डबा येतो जो मोठा येतो तो 200 ग्रॅमचा येतो आणि एक पांढरा आणि दुसरा डबा येतो तो साधारण 100-150 रुपये 100 ग्रॅमचा डबा येतो. तर आता ते तुम्ही सर्च करून बघा, तुम्हाला जर वाटलं तुम्हाला मी ही उघडून दाखवली अर्थात. तर हा होता आपला आजचा हिंगबद्दलचा रिव्ह्यू. तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा.